श्री जगदंबे नमन तुझा अंबे, तोरण प्रारंभ डफावर थाप तुणतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवशंभूचे गात गुणगान होजी.
शिवशंभूचे गात गुणगान हो जी, शिवशंभूचे गात गुणगान हो जी.
आदि नमन साधू संतांना, आदि नमन साधू संतांना, विचारवंतांना, शास्त्रज्ञांना, वीर जवानांना जवानांना, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरुचरणाला.
चरणाला जिरहाजी, गुरुचरणाला जिरहाजी, गुरुचरणाला जिरहाजी.
नमन माझे कर्मवीरांना, नमन माझे कर्मवीरांना, भाऊरावांना, सातारा जिल्हा पाटण तालुक्याला, गुडे शाहीर शाहीर साध तडवीला, पूर्ण कोंडी शाहीर साधला, शाहीर गातो पोवाड्याला.
शाहीर गात पोवाड्याला, शाहीर गात पोवाड्याला. जी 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 जी.
नमस्कार, माझं नाव स्वरा किशोर बडेकर, शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुडे बीट कुंभारगाव आणि माझे सहकारी आज आपल्या समोर अफजल खानाच्या वधानंतर गोडखिंडमध्ये घडलेल्या प्रसंगात मी तुम्हाला पोवाड्यात सादर करीत आहे. धन्य धन्य बाजीप्रभू वीरा, धन्य धन्य बाजीप्रभू वीरा, वीर धर शूर बाज, जसा जो धगधगता अंगार,
जसा तो धगधगता अंगार, जसा तो धगधगता अंगार.
दिवस असो सोवा अंधार, रण मैदान लढे झुंजार जी जी.
रणमैदानी लढे झुंजार हो जी, रणमैदानी लढे झुंजार हो जी जी.
अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान आणि सिद्धी जोहर यांनी प्रचंड फौज घेऊन पन्हाळगडाला वेढा दिलाय. मार्च गेला, एप्रिल गेला, मे जून ही गेला आणि मात्र महाराजांना काय करावे कळेना. काय सुचणार शिवबाला,
सिद्धीने घातला घाला, सिद्धीने घातला घाला.
एका विचार मनामध्ये आला,
गडी गावामध्ये पोचला, गडी गावामध्ये पोचला.
जाऊन शरण सांग सिद्धीला,
देतो तुम्हा गड किल्ल्याला, देतो तुम्हा गड किल्ल्याला.
उद्या जश्न देते येतो तुमच्या भेटीला जी जी जी.
तुमच्या भेटीला जी जी जी, तुमच्या भेटीला जी जी.
महाराजांनी शिवा काशीदाला बोलवून घेतलं आणि विचारलं, शिवा, आमचा रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातो? शिवा म्हणाला, होय महाराज, जातो की. आणि मग काय घडलं?
काय?
रात्रीच्या पार प्रहरास,
आ
रात्रीच्या पार प्रहरास जायच्या सुमारास गड उतरल्यास शिवबा पालखीत बाजी संपली.
शुभ पालखीत बाजी संपली, शुभ पालखीत बाजी संपली.
पावसानं ओली झाली धरती, रात अंधार माव चालती. दुसऱ्या पालखीत शिवा काशीत मोटर बात चालला दादा.
दादा र जी दादा र जी जी जी, दादा र जी दादा र जी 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 जी.
दोन दिवसांनी दोन पालख्या गेलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खाल्या सालाने गारडा घातला. पालखीत शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं. तोवर बातमी आली, हुजूर हुजूर, शिवाजी बघा, शिवाजी बघा. आणि कडाडल्या सिद्धी. सिद्धीने महिन्यातून तलवार काढली, शिवा उधरली. सच बता, सच बता, तू कौन है तो मार जाएगा. शिवा हसला आणि म्हणाला, अरे जन्मा जरी शिवा काशीत वर आलोय तरी म्हातारे शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भागे काय कमी का? आणि कडाडला सिद्धी. सिद्धी तलवार चालली गेल्या, शिवा संपला गेला. तोवर बाजीने गजापूरची खिंड गाठली. बाजी म्हणतात, राजा आता वेळ करू नका, तुम्ही निमी फौज घेऊन विशाल गडाला रवाना व्हा, आम्ही खिंडीत राहून शत्रूला अडवून धरतो. राजा म्हणतात, नाही बाजी, जीवाची बाजीला इथपर्यंत आलोय तर जे करू ते मिळून करू. बाजी म्हणतात, लाख वेळा तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि मग काय त्या खिंडीच्या तोंडाला प्रकार झाला.
काय?
उभा राहुल बाजी खिंडीला,
अरे रमा राघवानाजी,
विनवणी करी शिवबाला,
अरे रमा राघवानाजी,
तुम्ही सुखरूप पैठण जाव तो उडवाव त्या इशाऱ्याला.
तुम्ही गेला पाहिजे राज विशाल गडाला, तुम्ही गेला पाहिजे राज विशाल गडाला.
आलो आलो आता जिद्दीला,
अरे रमा राघवानाजी,
विठार करतो सिद्धीला.
अरे रमा राघवानाजी,
बाजीचा धावतो वार करतो मी ठार करतो शत्रूला.
तुम्ही गेला पाहिजे राज विशाल गडाला, तुम्ही गेला पाहिजे राज विशाल गडाला.
रक्तानी भिजले बाजी, हम बाया होईना राजी, तम नाही माझी, कधी पोचत ते त्या गडावरी राज शिवाजी जी जी.
राज शिवाजी जी जी, राज शिवाजी जी जी.
रक्ताच्या धारेत बाजी प्रभू म्हणतात, बाजीचा गोळीचा वार लागला तरी बाजी म्हणतात, राजा जोवर आपण गडावर पोचणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही राजा, तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही. आणि मग काय घडलं?
काय?
धड धड आवाज कडलला, धड धड आवाज कडलला, इशारा दिला गोपीचा घेऊन गेला बाजीचा प्राण.
घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण.
दिला शब्दाची ठेवली जाण, बाजीने केलं जीवाचे रान जी जी.
बाजीने केले जीवाचे रान हो जी, बाजीने केले जीवाचे रान हो जी.
आणि राज म्हणतात, जर का खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंगल बाजीच्या रक्ताचा, सुगंध पसरल बाजीच्या पराक्रमाचा. जर का खिंडीला कान लावलं तर शब्द ऐकू येतील, हर हर
महादेव.
चुक भूल माफी करावी आणि वरदावी. कल्याण कवीचा छंद,
कल्याण कवीचा हा छंद, कल्याण कवीचा हा छंद.
वंदितो गुरुदेवानंद, गातो शाहीर स्वरा बडेकर जी.
गातो शाहीर स्वरा बडेकर हो जी, गातो शाहीर स्वरा बडेकर हो जी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
भवानी.